पुणे पोलिसांचा जुगार अड्ड्यावर छापा टाकलेला आहे. जुगार खेळताना भाजपचा पदाधिकारी आढळलेला आहे. गुन्हे शाखा सहकार नगर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. औदुंबर कांबळेसह दोन ते तीन जण जुगार खेळताना त्यांच्यावर ही कारवाई झाली आहे. पुण्यामध्ये भाजपचा पदाधिकारी थेट जुगार अड्ड्यावर आढळलाय आणि पुणे पोलिसांनी या संदर्भात आता गुन्हे शाखा सहकारनगर पोलिसांनी ही छापेमारी करत कारवाई केली आहे. औदुंबर विठ्ठल कांबळे असं या भाजपच्या पदाधिकाऱ्याचं नाव आहे आणि कांबळे यांच्यासोबत इतर दोन ते तीन जण जुगार खेळताना आढळलेत. पोलिसांनी छापा टाकला, त्यांना ताब्यात घेतलंय. सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार औदुंबर कांबळे हा पर्वती विधानसभा मतदारसंघाचा चिटणीस म्हणून कार्यरत आहे. तर कांबळे त्याच्या इतर दोन ते तीन सहकाऱ्यांसोबत तळजाई परिसरात असणाऱ्या एका रिकाम्या कारखान्यामध्ये रमी खेळत होता आणि यावेळी सहकारनगर पोलीस आणि गुन्हे शाखेच्या युनिट दोन न छापा टाकला आणि सर्वजण जुगार खेळताना त्यांना आढळले. सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. निलेश, ही मोठी कारवाई केलेली आहे. जुगार खेळताना ताब्यात या काही लोकांना घेतलेलं आहे आणि विशेषतः पदाधिकारी भाजपचे यामध्ये असल्याचं कळतंय. काय नेमके आणखी तपशील आहेत?
नक्कीच खरं तर सहकार पर्वती नगर परिसरामध्ये काल रात्री युनिट टू आणि सहकार पोलिसांनी एक कारवाई केली होती, छापा टाकला होता. या छाप्यामध्ये भाजपचे जे पदाधिकारी आहेत औदुंबर कांबळे यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्या त्या ठिकाणी रंगीत खेळताना रंगे हात पोलिसांना हे निदर्शन आल्यामुळे त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यासह दोन चार अजून कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र नुकताच पक्षाचा जो प्रवेश झाला होता त्या प्रवेशामध्ये औदुंबर कांबळे यांना एक बड्या नेत्याकडून पक्षाची जबाबदारी देण्यात आली होती. पर्वती विधानसभा मतदारसंघाची सरचिटणीस म्हणून त्यांच्याकडे भाजपने एक जबाबदारी होती. मात्र त्याच परिसरामध्ये जुगार खेळताना पोलिसांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. मोठी कारवाई म्हणता येईल. आता नक्की या कारवाईमध्ये आणखी कोण पक्षाचे कार्यकर्ते होते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तसं पोलीस सुद्धा तपास करत आहेत. मात्र आता या ठिकाणी औदुंबर कांबळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं पाहिलं आणि गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे सहकार पोलीस स्टेशन.
ठीक निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. निलेश खरमरे आमचे पुण्यातले प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.